रामकृष्ण हरी, श्री स्वामी समर्थ. मित्रांनो, देवघरामध्ये या 3 मूर्ती कधीही ठेवू नये, अन्यथा भयंकर दोष निर्माण होतो. ईश्वराचा वास तर आपल्या सर्वांच्या हृदयात असतो. ईश्वर सृष्टीच्या चराचरात वास करतो. पण जेव्हा आपण भगवंताला त्यांच्या मंगल स्वरूपात बनवलेल्या मूर्ती पाहतो आणि त्यांची पूजा करतो, तेव्हा आपल्याला त्या पूजेचे कित्येक पटीने अधिक फळ प्राप्त होते. भगवंताला मूर्ती रूपात स्थापित करून त्यांची पूजा करण्यामागे केवळ आध्यात्मिकच नव्हे, तर त्यामध्ये वैज्ञानिक रहस्यही दडलेले आहे. जेव्हा आपण आपल्या आराध्याला मूर्ती रूपात पाहतो, तेव्हा आपले मन आणि मेंदू संपूर्णपणे भगवंतासाठी समर्पित होतो. जेव्हा या मूर्तीला एखादी दुखापत होते किंवा चुकून आपल्या हातून ती खाली पडते, तेव्हा आपल्याला खूप दुःख आणि वेदना होतात, कारण आपली श्रद्धा आणि विश्वास यामागे जोडलेले असतात. प्राचीन काळापासून हिंदू धर्मात भगवंताच्या मूर्तीला फार मोठे महत्त्व दिले गेले आहे. घरात मूर्ती ठेवणे आणि त्यांची विधिवत पूजा करणे माणसाच्या मन आणि शरीर दोन्हींची शुद्धी करते. शास्त्रानुसार भगवंताच्या मूर्तीची नित्यपूजा आणि आराधना केल्याने भगवंतावरील श्रद्धा आणि विश्वास वृद्धिंगत होतो. जेव्हा आपण आपल्या पूजा घरात देवाची मूर्ती ठेवतो, तेव्हा आपले मन भगवंताकडे केंद्रित होते आणि आपण संपूर्ण भक्तिभावाने त्यांच्याशी जोडले जातो. यामुळे आपले मन आणि मेंदू एखाद्या जलाशयासारखे शांत होतात आणि आपण ईश्वर भक्तीत तल्लीन होतो. मित्रांनो, पूजा घरात देवी देवतांच्या मूर्ती ठेवण्यासाठीही काही महत्त्वाचे नियम आहेत. शास्त्रांमध्ये पूजा घरात देवी देवतांच्या मूर्ती कशा प्रकारे ठेवाव्यात आणि त्यांची पूजा कशी करावी याची सविस्तर माहिती दिली आहे. वास्तुशास्त्रात पूजा घरात मूर्ती कशा प्रकारे ठेवाव्यात हे स्पष्टपणे सांगितले आहे. जर आपण या नियमांचे पालन करत देवी देवतांची पूजा केली तर आपले जीवन निश्चितच सुखमय होईल. पण चुकीच्या पद्धतीने मूर्ती ठेवणे, पूजाशास्त्रानुसार विधी न पाळता पूजा करणे, विचित्र आकाराच्या मूर्तीची स्थापना करणे, पूजाघरात देवी देवतांशिवाय इतर मूर्ती ठेवणे, अशा छोट्या छोट्या चुकासुद्धा आपल्या घरात नकारात्मक ऊर्जा निर्माण करू शकतात. शास्त्रानुसार काही देवी देवतांच्या मूर्ती पूजाघरात ठेवू नये, कारण त्यांच्या पूजेसाठी कठोर नियम असतात आणि सर्वसामान्य माणसाला ते पाळणे कठीण जाते. त्यामुळे शास्त्रामध्ये काही मूर्ती घरात ठेवण्यास मनाई केली आहे. काही लोक अज्ञानाने किंवा नकळत अशा मूर्ती पूजाघरात ठेवतात.
ज्याचा अशुभ परिणाम त्यांच्या जीवनावर होतो. काही देवी देवतांची पूजा तांत्रिक साधना आणि अघोरी विद्याद्वारे केली जाते आणि तांत्रिक पूजा घरात करता येत नाहीत, त्यामुळे अशा मूर्ती घरात ठेवू नयेत. तसेच वास्तुशास्त्रानुसार देवी देवतांच्या मूर्ती घरात ठेवताना त्यांच्या स्वरूपावरही विशेष लक्ष देणे गरजेचे असते. प्रत्येक देवी देवता एका विशिष्ट रूपातच पूजले पाहिजेत, तेव्हा त्यांचे शुभ फळ प्राप्त होते. आज आपण जाणून घेणार आहोत की कोणत्या प्रकारच्या मूर्ती पूजा घरात ठेवू नयेत, कोणत्या मूर्ती अशुभ परिणाम देतात, कोणत्या मूर्ती शुभ फळ देतात, वास्तुशास्त्रानुसार पूजा घर कसे असावे, पूजा घराची योग्य दिशा कोणती आहे, पूजा घरात पूजा करताना कोणते महत्त्वाचे नियम पाळावेत. पण त्याआधी तुम्हाला माझी विनंती आहे की कृपया चॅनेलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला एक लाईक करून कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ नक्की लिहा. घरात नियमितपणे पूजापाठ केल्याने घरात सुख शांती नांदते आणि सर्व नकारात्मकता दूर होते. पण हे तेव्हाच शक्य आहे जेव्हा आपल्या घरात ठेवलेले आपले मंदिर वास्तुशास्त्रानुसार योग्य दिशेला आणि योग्य प्रकारे ठेवलेले असेल. जर मंदिराची दिशा आणि स्थिती चुकीची असेल तर त्याचा विपरीत परिणाम आपल्या जीवनावर आणि घराच्या सौख्यावर होतो. म्हणूनच आज आपण जाणून घेऊया वास्तुशास्त्रानुसार पूजा घर कसे असावे, पूजा घरात मूर्तीची स्थापना कशी करावी आणि कोणत्या मूर्ती पूजा घरात ठेवू नयेत. वास्तुशास्त्रानुसार पूजा घराचे एक ठराविक स्थान आणि दिशा असते. वास्तुशास्त्रानुसार पूजा घर नेहमी ईशान्य दिशेला असले पाहिजे. ईशान्य दिशा म्हणजे पूर्व आणि उत्तर यांच्यामधली दिशा, कारण या दिशेला सर्वाधिक सकारात्मक ऊर्जा असते. या दिशेला पूजा घर बनवल्यास आणि पूजा केल्यास अत्यंत शुभ फळं प्राप्त होतात. वास्तुशास्त्रानुसार पूजाघर नेहमी स्वच्छ ठेवायला पाहिजे. पूजाघरात तुटलेले सामान, जुने कपडे, जुनी भांडी, चामड्यापासून बनवलेल्या वस्तू ठेवू नयेत. याचा पूजाघराच्या ऊर्जेवर नकारात्मक परिणाम होतो. पूजाघरात नेहमी दिवा लावला पाहिजे. रोज सकाळी आणि संध्याकाळी पूजाघरात दिवा लावल्याने सकारात्मक ऊर्जा टिकून राहते. ज्या ठिकाणी पूजाघर असते त्या ठिकाणी स्नान न करता जाऊ नये आणि मंदिरातील देवतांना स्नान न करता स्पर्श करू नये. चंद्रग्रहण आणि सूर्यग्रहणाच्या वेळी मंदिर वस्त्राने झाकून ठेवावे.
त्यामुळे पूजा घराची पवित्रता टिकून राहते. पूजा घरात ठेवण्यात येणाऱ्या मूर्तीबाबत माहिती. नंबर 1, गणपती बाप्पांची मूर्ती. भगवान गणेश हे प्रथम पूजनीय देवता आहेत. कोणतेही कार्य सुरू करण्यापूर्वी गणपतीची पूजा केली जाते. पूजा घरात एकच गणपतीची मूर्ती असावी. एकापेक्षा जास्त गणपतीची मूर्ती ठेवू नयेत. वास्तुशास्त्रानुसार गणपतीला माता लक्ष्मीचा भाऊ मानले जाते. त्यामुळे गणपतीची मूर्ती लक्ष्मीच्या डावीकडे ठेवावी, तर सरस्वतीला लक्ष्मीच्या उजव्या बाजूला ठेवावे. गणपतीची मूर्ती प्लॅस्टर ऑफ पॅरिसची नसावी. तसेच देवघरामध्ये उभ्या गणपतीची मूर्ती ठेवणे टाळावे. बसलेल्या स्थितीत आणि आशीर्वाद देणाऱ्या मुद्रा असलेली गणपतीची मूर्ती शुभ मानली जाते. नंबर 2, माता लक्ष्मीची मूर्ती. माता लक्ष्मी धन, संपत्ती आणि समृद्धी प्रदान करणारी देवी आहे. ज्या ठिकाणी तिचा वास असतो तिथे कधीही दारिद्र्य येत नाही. पूजा घरात माता लक्ष्मीची मूर्ती असावी, पण ती नेहमी बसलेल्या स्थितीत असावी. उभी असलेली माता लक्ष्मीची मूर्ती ठेवू नये, कारण उभी असलेली माता लक्ष्मी अस्थिर असते. म्हणजे उभी माता लक्ष्मी कधीही आपलं घर सोडून जाऊ शकते. कमळावर विराजमान असलेली माता लक्ष्मीची मूर्ती ठेवणे अत्यंत शुभ मानले जाते. माता लक्ष्मीच्या मूर्तीसोबत हत्तीची मूर्ती ठेवणे अत्यंत शुभ फळ देणारी असते. शास्त्रानुसार माता लक्ष्मी तिथेच वास करते जिथे भगवान विष्णू असतात. म्हणून माता लक्ष्मीच्या मूर्तीसोबत भगवान विष्णूंची मूर्ती ठेवणे लाभदायक असते. लक्ष्मीनारायणाची पूजा नेहमी तुळशी आणि अखंड तांदळाने करावी. तुटलेल्या तांदळाचा वापर करू नये. नंबर 3, हनुमानजींची मूर्ती. हनुमानजी संकटाचे निवारण करणारे देवता आहेत. पूजा घरात हनुमानजींची मूर्ती असावी. हनुमानजी असल्याने घरात कोणतेही भय राहत नाही आणि वाईट शक्ती प्रवेश करू शकत नाही. ग्रहदोष दूर होतात आणि आरोग्य सुधारते. हनुमानजींची बसलेली मूर्ती अधिक शुभ मानली जाते. घरात भाऊबंदकी, भांडण, वाद असेल तर राम दरबाराची मूर्ती किंवा प्रतिमा ठेवल्यास घरात प्रेम आणि शांती नांदते. नंबर 4, शिवलिंग. पूजा घरात शिवलिंग असणे आवश्यक आहे. शिवलिंग मोठे नसावे. जर तुम्ही रोज शिवलिंगावर जल अर्पण करू शकत असाल तरच घरात शिवलिंग ठेवावे. जर तुम्ही असे करू शकत नसाल तर शिवलिंग ठेवणे, जे शिवलिंगावर रोज जल आणि दूध अर्पण करणे अत्यंत शुभ मानले जाते. जर तुम्ही शिवलिंग ठेवू शकत नसाल तर भगवान शिव, माता पार्वती आणि गणपतीची एक मूर्ती पूजा घरात ठेवावी. त्यामुळे संपूर्ण कुटुंबात सुख आणि समृद्धी आणि शांती टिकून राहते.
वास्तुशास्त्रानुसार कोणत्या मूर्ती एकत्र ठेवाव्यात आणि कोणत्या नाही. पूजा घरात भगवान श्रीकृष्ण आणि राधाराणी यांची मूर्ती एकत्र ठेवावी. यामुळे पती पत्नीमध्ये प्रेम आणि विश्वास दृढ होतो. राधा आणि कृष्ण यांचे नाते प्रेमाचे प्रतीक मानले जाते. यांची मूर्ती ठेवल्यास घरातील वाद दूर होतात आणि धनधान्याची वृद्धी होते. शिवलिंग आणि भगवान विष्णूंची मूर्ती एकत्र ठेवू नये, कारण दोघांच्या पूजेच्या पद्धती वेगवेगळ्या आहेत. भगवान शिव यांना तुळशीपत्र अर्पण केले जात नाही, तर भगवान विष्णू तुळशीपत्राशिवाय कोणतेही नैवेद्य स्वीकारत नाहीत. म्हणूनच श्री हरी विष्णू आणि महादेव यांची मूर्ती एकत्र ठेवू नये. ब्रह्मा, विष्णू आणि महेश यांची तिन्ही मूर्ती एकत्र पूजा घरात ठेवू नये. घरात अन्य ठिकाणी त्यांची प्रतिमा लावली जाऊ शकते, पण पूजा घरात त्या तिघांची मूर्ती असूनही पूजा घरात ब्रह्मदेवांची मूर्ती ठेवणे वर्ज्य मानले जाते. पती पत्नीच्या शयनकक्षात हनुमानजींची प्रतिमा किंवा मूर्ती ठेवू नये. जर एखादी व्यक्ती अविवाहित असेल तर ती आपल्या खोलीत हनुमानजींची मूर्ती ठेवू शकते. मात्र विवाहानंतर हनुमानजींची मूर्ती किंवा प्रतिमा शयनकक्षात ठेवू नये. हनुमानजी ब्रह्मचारी असल्यामुळे त्यांची स्थापना अशा ठिकाणी करू नये जिथे दाम्पत्य जीवन व्यतीत केले जाते. पती पत्नीच्या शयनकक्षात श्रीकृष्ण आणि राधाजींची प्रतिमा ठेवावी. यामुळे घरात प्रेम आणि विश्वास वाढते. वास्तुशास्त्रानुसार पूजाघरात कधीही मृत पूर्वजांची प्रतिमा ठेवू नये. आपले मृत पूर्वज देवता नाहीत, त्यामुळे त्यांची रोज पूजा करणे अशुभ मानले जाते. मृत पूर्वजांची पूजा केवळ पितृपक्षात करावी. पूजाघरात मृत पूर्वजांची किंवा इतर साधू संतांची प्रतिमा देखील ठेवू नये. पूजाघर हे केवळ आपले आराध्य देवतेसाठी असते, त्यामुळे फक्त त्यांनाच सर्वोच्च स्थान द्यावे. पूजाघरात कोणत्या मूर्ती किंवा प्रतिमा ठेवू नये. राहू, केतू, शनिदेव, महाकाली यांची प्रतिमा किंवा मूर्ती पूजाघरात ठेवू नये. हे सर्व उग्र देवतांच्या श्रेणीत येतात. त्यांची पूजा तंत्र साधनेद्वारे केली जाते, जी अत्यंत कठीण असते. सामान्य व्यक्ती पूर्ण विधीने त्यांची पूजा करू शकत नाही. चुकीच्या पद्धतीने पूजा केल्यास अशुभ परिणाम भोगावे लागतात. त्यामुळे पूजाघरात या देवतांच्या मूर्ती किंवा प्रतिमा ठेवू नये. मात्र तुम्ही मानस पूजा करू शकता, म्हणजेच मनोमन त्यांच्या मंत्राचा जप करून त्यांना प्रसन्न करू शकता. उग्र स्वरूपातील कोणत्याही देवतेच्या प्रतिमा किंवा मूर्ती पूजाघरात ठेवू नये. देवी देवतांच्या मूर्ती प्रसन्न मुद्रेत असाव्यात आणि आशीर्वाद देणाऱ्या असाव्यात. युद्ध किंवा लढाई दर्शवणाऱ्या प्रतिमा देखील पूजाघरात ठेवणे वर्ज्य मानले जाते.
पूजाघर स्वच्छ व पवित्र ठेवण्याचे नियम. पूजाघर नियमितपणे स्वच्छ करावे, जेणेकरून त्यांचे वातावरण पवित्र राहील. पूजाघर कधीही अस्वच्छ ठेवू नये, कारण तेथे नकारात्मक ऊर्जा निर्माण होऊ शकते, ज्याचा संपूर्ण कुटुंबावर परिणाम होतो. तुमच्याकडे वेळ कमी असल्यास फक्त एकाच मूर्तीची पूजा करा, जी तुमची आराध्य मूर्ती किंवा कुलदेवतेची असावी. पूजाघरात मूर्ती खूप ठेवल्यास आणि त्या सर्वांची पूजा योग्य प्रकारे न केल्यास ते देवी देवतांचा अपमान मानले जाते. पूजाघरातील सकारात्मक ऊर्जा. या पद्धतीने पूजाघरात देवी देवतांची मूर्ती ठेवून तुम्ही घरातील वातावरण पवित्र आणि सकारात्मक ठेवू शकता. पूजाघर हे केवळ एक स्थान नसून ते आपल्या मनशांतीचे, सकारात्मक ऊर्जेचे आणि भक्तीचे पवित्र केंद्र आहे. योग्य दिशेने आणि शुद्ध भावनेने केलेली पूजा केवळ आपले जीवन सुखसमृद्धीने भरतेच, पण आपल्या घरातील प्रेम, शांती आणि आनंदही टिकवते. जेव्हा आपण आपल्या पूजाघरात योग्य मूर्ती ठेवतो, नियमांचे पालन करतो आणि मनोभावे पूजा प्रार्थना करतो, तेव्हा देवतांचे आशीर्वाद आपल्या जीवनात सुखसमृद्धी आणि शांतीच्या रूपात प्रकट होतात. आपल्या प्रत्येक प्रार्थनेत भक्ती, श्रद्धा आणि निस्वार्थ प्रेम असू द्या, कारण देवांसाठी हीच सर्वात मोठी अर्पण असते. शुद्ध मनाने केलेली पूजा आणि सकारात्मक ऊर्जेने भरलेले पूजाघर आपल्या घराला नक्कीच मंगलमय, आनंदमय आणि संतुलित बनवेल. आपल्या घरात नेहमी सुख, शांती, ऐश्वर आणि सदैव देवतांचा आशीर्वाद नांदू दे. हा माहितीपूर्ण व्हिडिओ तुम्हाला उपयुक्त वाटला असेल तर व्हिडिओला एक लाईक नक्की करा आणि चॅनेलला सबस्क्राईब करून आम्हाला प्रोत्साहित करा. तसेच हा व्हिडिओ संपूर्ण पाहिल्याबद्दल आपणा सर्वांचे मनपूर्वक आभार. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ. जय श्रीराम. जय श्री हनुमान. जय श्री कृष्ण. जय माता लक्ष्मी.